नमस्कार मंडळी, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे ओमकारचा बड्डे. तर ओमकार, तुला सर्वप्रथम वाढदिवसाच्या हार्दिक <laughs> ठसका गेला. तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you. टसक्या चौघात.
<laughs> तर चला मग पाहूया आजचा दिवस आम्ही कसा सेलिब्रेट करतोय तो. तर चला मग पाहूया. अशा प्रकारे आम्ही ओमकारच्या बड्डेची तयारी केलेली आहे. आता थोड्याच वेळात आम्ही बड्डेला सुरुवात करणार आहोत. बड्डे सेलिब्रेट थोड्याच वेळात आम्ही बड्डे सेलिब्रेट करणार आहोत. आल्या स्वरूपाच्या मैत्रिणी स्वरा आणि लावण्य. अरे, बड्डे बॉयची एंट्री झालेली आहे. Many many happy returns of the day, Omkar, my son. Cake तू गेलता ना आणायला?
मी गेलतो, पण कुठं आणले?
सरप्राईज.
राहू दे सरप्राईज.
बस तिथं.
बसू.
तुम सगळ्यांना येऊ दे आता, वेट करीत बस.
8 वाजता येणार आहे, 7 झाले ना आता.
8 वाजता येणार आहेत सगळे.
इथं मध्ये राहा.
हां, बरं. पोऱ्या बापासपेक्षा उंच. तुम्ही ना थांबा.
थांब थांब ते.
मान थोडी खाली कर. स्वर, हा सगळ्यांचे झालं काढून. ए स्वरूपा, मैत्रिणी ना घे.
रुची, थांब.
अरे मध्ये राहा ओमकार, मध्ये उभं राहा. अरे, तुझा बर्थडे, तू मध्ये राहा. ओमकार, खिशात हात घाल.
केक आणायचा.
काय?
तुम्ही कुठे गेला?
नाही नाही, केक पाडशील. कुठल्या फ्लेवरचा केक?
चॉकलेट, तुझा फेवरेट.
भारी आहे का?
बघ.
काल का होता?
काय?
आवडला का ओंकारला? ना आवडणार आहे वाटतं. बेस्ट ऑफ लक बोला. तो बोलतो स्टेटसला देऊ पण नाही शकत. ते ते एक्झाम आहे ना त्याची आता.
चला, झालं का?
हे सगळी या जवळ या बसा.
माझा गाडी आहे मग.
अरे तुझा काढला नाही ना. अय या. तुझे मित्र कधी येतील ग?
तिला पण दे ना. हा, पहिले हा काढ, दोघांचं काढ. येऊ दे, तू काढ पहिला फोटो काढ. येईल परत वरती. दीदी आली असेल.
गुरु हॅलो.
ठीक आहे सर.
आला? तू ये इकडं. स्वरूप काढ आमचा सीयू सोबत.
थांब जरा, देतो, थांब जरा.
बघ, बघ, हाक मार बाय.
ए बाय, बघ बघ, मॅजिक.
या.
या, या, या.
काढा, काढा पटापट.
काकी, आई.
या सगळीच या, सगळीच या, चला.
सगळी या. स्वरा आला म्हणून.
हो, तुम्ही फोटो काढा स्वरूपाला येऊ द्या ना.
हा, स्वरूपा, सुरूला पण येऊ दे. ए, तुम्ही दोघे हा, नाही काढला.
ए गुरु.
कुठे गेला बर्थडे? त्याला आणलं इथं थांब, इथं आहे.
कुठे हो तुम्ही? या वरती.
आता नाही यायची, तू आहे ना.
एक व्हिडिओ काढत होतीस की येडी?
काय
इथं काढत लय काढतो ये.
काय काय?
अरे बर्थडे बॉय, आपला तिघींचा काढू तिघींचा.
हा, पकड बाय.
ए बर्थडे बॉय कुठे गेला? त्याला बोला.
ओमकार.
ए बर्थडे बॉय.
ये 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 ये. ओमकार, थोडा वेळ इथे थांब, मला फोटो काढ.
बघ ना, इथं सारखं बर्थडे त्याला बोललो मागाशी मी.
मम्मी.
हे पडला बघ तुझा क्लिप.
तू थांब ना, मी बोलवतो तुझ्या मित्रांना. ये स्नेहा ये.
जा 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 धर. आले आले. आमचा काढ फोटो माझ्या फोनवर. तू थोडा इकडं हो ना, तू मधीच हो.
मध्ये हा. तर तिघी तिघींचा काढू, थांब.
हा, तू मधीच हो.
समृद्धी, तिघी तिघींचा काढू.
हा.
असं एक काढ चौघींचा.
आई, घ्या 2 मिनिटं.
थांब, थांब, थांब.
2 मिनिटं येते मी तुला.
ना ना.
हो, तुमच्यात काढा ना.
जे आता मग येतील अर्ध्या लगेच येतील.
परत मागायला म्हणजे ती याच्यात येतं, व्हॉट्सअपने येतात.
एअरड्रॉप नाही घ्यायचा.
ओके.
तिघी तिघींचा काढूया ना.
या.
थांब, दोघी तिघींचा काढू नंतर.
एअरड्रॉप एअरड्रॉप नाही फोटो काढ काढून
आमच्या दोघींचा काढा. सीयू काढ, आमच्या दोघींचा काढ.
हा, मस्त आहे बघ. याच्यात क्लॅरिटी चांगली येत आहे.
15च आहे तो.
15च आहे ना?
काय ये.
ती सेटिंगमध्ये आहे काय?
15च आहे.
ये ना.
हा.
काय सेटिंग आहे?
हा, तू ये इकडं, तिघींचा काढायचा आहे.
सेटिंग कुठली चालते?
तुझा बीबीडी कर.
तुला पाठवतो.
अरे नका, मी माझ्यासाठी डबल मी काय काही होतो.
हा,
हा, चल ये. वाव.
कशाला माकडा वरती होतोय मुद्दाम?
बघ ना, अजून म्हणजे तू बेकार दिसतोय हो.
अरे
आधीच उंची आहे.
इकडं बघ. सिस्टीम बसले मी.
हा, कापू आपण आता केक कापायचा.
मी उलटी वाकून बसले आता.
हा, नमस्कार.
तिकडे जाऊ का?
नाही आहे, आहे, आहे. नाही, नाही.
काढलं ते कोण राहिलं? तुम्ही सिया, तू आणि
जा.
हा, सिया तुझा आणि हा जा, मी पण काढतो जा.
स्वरूपा काढ ना. तुम्ही दोघे काढा.
मग फोटो काढतो तिला. हिला हिला पण घे ओमकार, हिला हिला घे ओमकार, हिला घे.
ए, ही तुला मारतो ना.
येतच आहे.
हॅलो, ती पोरं आल्यात ना इथे.
तू घे, चल, तू घे. स्वरूपा राहा उभी.
अय, या.
ए बा. सिया थोडी अशी हो, अशी. हा हा.
हो हो, पोरांना दुसरा केक आणतो, यो कापून घेऊ.
हा. जा घेऊन जा.
ओके.
जा.
आणून पाठवू का?
हा, बरोबर.
ए ओमकार, दुसरा अजून एक केक घेऊन ये जा. कुठला ते तू तुझी पोरं येतील ना.
मोबाईल मध्ये गुगल पे करून टाक.
नाही दाखव. सगळे आम्ही बर्थडे बॉयची वेट करतोय. बर्थडे बॉय आला आला येतोय. ओमकारच्या फ्रेंड्स लोक आले. बर्थडे बॉयची आम्ही वेट करतोय. आला का?
ना.
बर्थडे बॉय पुढे गेला.
चला.
Welcome.
कुठं राहिला?
आला बर्थडे बॉय, आला आला.
मला वाटलं गेला कांद्यावर.
एवढा टाइम.
कांद्यावर नाही गेला ना तर जायचा पर. होय आई बघ काय बोलतात, कांद्यावर गेला का काय बोलतो बरं? कांद्यावर गेला का काय बोलतो? ए चला आज चला
चला इथं काय.
चला, डेकोरेशन केलंय आम्ही चांगलं. चला, तुमचा कापा वाटलाच वेगळा, आमचा वेगळा कापू. चला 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 चला, या थांबले. मग काप चल इथंच. चला.
हा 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 बरोबर.
त्यांचा पण आण ना केक कापायला.
हा, त्यांचं आहे इकडं.
तिथंच आण.
नाही, ती बोलता बाहेरच कापू.
अरे नको बाय.
नाही पण मारू दे ना इथंच.
नाही नाही ऐकत ऐक बोललो.
अरे बाबा, बस फोन किया था, मेरा फोन चालू रहता है. मेरा, हाँ, मेरा
हे इथं हा या, आला आलं या.
हाँ, एक प्लेट घर पे.
सगळे.
भाऊ आलत ना ग समृद्धी, भाऊ आलत नाही समृद्धी, भाऊ आलत ना सोनू. हा आलेले आहे. फोन कर. ए या सगळे तुम्ही, तुम्ही या पुढं. मग आम्ही माग.
किती वर्षाचा झाला? 16 वर्ष झालं ना?
काप.
किती वर्षाचा झाला? 16 वर्ष झालं ना?
काप.
मारू.
Okay okay.
एवा चलो नाचो, नाचायला सुरुवात कर दादासाठी. नाचो नाचो. एवा झाली statue.
Happy birthday to me, happy birthday to me.
Happy birthday to me, happy birthday to me. एवा नाचो नाचो, दादा का बर्थडे आज, एन्जॉय.
एवढाच.
इकडे बघ.
आहे आहे तो बा आहे. हा हो, दे दे दे.
त्यांना.
मम्मी इथं काम चालले.
एक्झाम मध्ये फर्स्ट यायला पाहिजे म्हणून आणले. समजला नाही आला फर्स्ट तर रिटर्न घेऊन जाईल.
समजलं मला. समजला का? समजला का? सिया सिया.
काय आणले बरं, एक्झाम मध्ये फर्स्ट यायला पाहिजे म्हणून आणलाय.
म्हणून मी केकचा पण तो ती म्हणते.
हॅलो.
पुढच्या एक्झामला लागत असंच आणला.
आम्ही केक कापायला आलेलो आहोत सगळे.
आणि काय आमची फुल मस्ती.
आमची फुल मस्ती चाललेली आहे आता, पाहू शकता तुम्ही. Enjoy enjoy enjoy.
आरती इकडे बसा, आडवा काढायला लागल. ए होत नाही रे, राहत नाही, थांब.
Happy birthday to
A zoom out करून दे ना.
अरे आमचा नाही घाशील, लोकांचा घाशील.
आला आला.
ओमकारच बरोबर तो जरा चांगला होता. थांब रे.
बरोबर.
ओच काला.
अरे आमचा नाही घाशील, लोकांचा घाशील.
ओमकारच बरोबर
घेतला हा. झूम येते, ब्राईट येते रे. बरोबर बरोबर, चल जाऊ ते पाहिजे. नाही, झूम आउट करून पाहिजे होतं मला. झूम आउट करून पाहिजे होता. झाला.
आलो काय?
तो काय व्हिडिओग्राफर करता.
याला काय म्हणा तुम्ही? एवढीच बोलत अरे एवढीच घ्या आणखी.
एवढी.
काय नाही घ्या,
काय? हा हा. बिर्याणी खाल्लेली ना, हात धुवायला बघा इथं. बबी बिर्याणी खाऊन इथं हात धुवायला आले ते.
नाही, तुम्ही आता बोलल्यास तो.
अरे आतमध्ये कशाला आणायचा पार?
बेसिन तिथे आहे, बेसिन तिथे आहे. पाणी.
हा झालाय त्यांचं. चला आता कोण कोण बसते बाकीची घरातली.
हा,
मी आता आरामात बसल. मम्मा मम्मा, मी आता नाही जाणार.
टेबलावरच देऊ.
अय, मी आता नाही जाणार.
मग तुला भूक लागेल तेव्हा जेव.
हम्म.
मोठे मम्मी ब्लॉगर सांगू. मोठे मम्मी, मोठी मम्मी.
काढतोय तो.
हॅलो गायस, तर आता आम्ही हे खाय.
अरे फोडा ना इथंच बघू.
मग साफ तू कर, आम्हाला बाहेर पडायची काय ग?
फोडा मग मला काय.
Do you have any light or what? हा, मी कैची आणतो तोच परंतु खोलून बघ.
Lock काढी आय.
ए बाबडे बाबडे.
लॉक काढी आय. बोल, आता डिस्टर्ब नको करू, कारण आमचा शो चालू होणार आहे. ए थांबा थांबा थांबा, घाई नाही, घाई नाही. ओके, ऑन मागे साईड गो. खतम.
The end.
दादाला
वाट लावली अक्की. साफसफाई कोण करायला तर यांनाच करायला लावू.
Birthday boy.
यांनाच करायला लावू. हा मम्मा, साफसफाई यांनाच करायला लावू. जेव चल, ब्लॉग काढायला लागेल. हा मम्मा, यांनाच साफसफाई करायला लावू.
अशा प्रकारे.
आम्हाला बोल. अशा प्रकारे आम्ही आमच्या ओमकारचा बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे, आपण पाहिलेलंच आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं?
गोड गोड वाटलं.
मजा आली ना? हां, जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नवीन असेल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, तरच तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. Bye guys, bye bye bye.
Bye.
असं जायचं मस्त वाटतं.